नमस्कार, मी अर्चना घरचा स्वाद यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण घरच्या स्वाद किचनमध्ये आलू मटरची चटपटीत भाजी कशी बनवायची ती पाहतोय. आलू मटरची भाजीसाठी इथे मी तीन बटाटे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा, टोमॅटो तोही बारीक चिरून घेतला आहे आणि अर्धी वाटी वाटाणा घेतलेला आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक टीस्पून जिरं टाकली. जिरं चांगली फुलू द्यायची, त्याच्यामुळे या बटाट्या भाजीची चव खूप मस्त लागते. यामध्येच दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले होते ते टाकलेले आहेत. कांदा आपल्याला सोनेरी रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा, कारण याचा स्वीटनेसपणा या भाजीमध्ये चांगला लागतो. त्यामध्येच एक टोमॅटो तोही बारीक चिरून टाकलेला आहे. टोमॅटो पटकन सॉफ्ट होण्यासाठी इथे मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. भाजीमध्ये कितपत मीठ हवं आहे ते मी इथेच टाकलेलं आहे. यामध्येच एक चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट, जो आपला खायचा चमचा असतो तो एक भरून मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. मीठ टाकल्यामुळे आपला जो टमाटा आहे तो पटकन सॉफ्ट झालेला आहे आणि टोमॅटो चांगलं सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा टीस्पून हळद टाकली. त्यामध्येच एक चमचा भरून लाल मिरची पावडर आणि एक हिरवी मिरची तोडून टाकलेली आहे. ही कमी तिखटाची मिरची आहे, फ्लेवरसाठी मी इथे मिरची टाकलेली आहे. तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकताय. आणि तुम्ही पाहू शकताय मसाल्यांना मस्त तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपले सगळे मसाले चांगले परतून घेतलेले आहेत आणि तळलेले आहेत. यामध्येच मी बटाटा टाकून घेतलेला आहे. बटाटा ही आपल्याला या मसाल्यांमध्ये एक ते दोन मिनिटं मीडियम गॅसवर परतून घ्यायचा आहे आणि यामध्येच जो फ्रेश वाटाणा आहे सोलून घेतलेला तो टाकून घेतलेला आहे अर्धी वाटी. वाटाणा आणि बटाटा आपल्याला या मसाल्यांमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आणि यामध्येच अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय ग्रेव्हीला किती सुरेख कलर आलेला आहे. आणि पंधरा मिनिटं कमी गॅसवर मी ही भाजी वाफवून घेतलेली आहे आणि यामधलं सगळं पाणी सोक झालेलं आहे. आणि मस्त अशी आपली आलू मटरची भाजी तुम्ही पाहू शकताय, कलर खूप सुरेख आलेला आहे, वाटाणासुद्धा परफेक्ट शिजलेला आहे, बटाटासुद्धा शिजलेला आहे. तुम्ही याला चपातीसोबत खाऊ शकताय. टिफिनसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझा video बघितल्याबद्दल धन्यवाद.